नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज बारामती तालुक्यातील पळशी या ठिकाणी श्री सिद्धनाथ पशुखाद्य सप्लायर्स या दुकानामध्ये कामधेनु कंपनीकडून दिवाळीचं गिफ्ट येथील जे पशुपालक आहेत त्यांना देण्यात आलं आणि हे देत असताना या कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट समीर सर आलेले आहेत आणि त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया की नक्की शेतकऱ्यांशी त्यांनी काय सांगितलं आणि कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत त्याबद्दल पण आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. सर नमस्ते.
नमस्कार.
पहिल्यांदा दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला एक आमच्याकडून आणि माझ्याकडनं प्लस आमच्या कंपनीकडून सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर पहिल्यांदा तुमचा मला परिचय करून द्या.
मी Sameer Patil, as a assistant vice president Kamdhenu ॲग्रोवेटमध्ये काम करतोय आणि माझ्याकडं पूर्ण महाराष्ट्र, कर्नाटका, गोवा सगळं बिझनेस आहे. तो आम्ही तिथून आमचं प्लांट जे आहे सांगलीला आहे आणि आमचे मालक साहेब सगळे तिथेच असतात. तिथून आमचं जे आहे जेवढं मार्केटमध्ये सेल आमचं पशुखाद्य आणि पोल्ट्रीचं पण आहे. कॅटल फीड सोबत आम्ही poultry feed plus goat feed पण करतो.
सर, जे तुमचे प्रोडक्ट आहेत, शेतकरी असतील पशुपालक असतील, त्यांनी का घ्यावं किंवा त्याच्यामध्ये काय वेगळंपण आहे, काय सांगाल थोडक्यात?
आमचे जेवढे खाद्य आहेत हे सगळे BSI certified आहेत फर्स्ट. सो आम्ही जे गव्हर्नमेंटचे किंवा सरकारचे नियम ठरलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही सगळे खाद्य बनवतो. त्याच्याने आमचे जे भरोसेमंद शेतकरी आहेत, जे आमच्या ब्रँडवरती भरोसा करून घेतात, त्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारचं हानी होत नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं जनावराला त्रास होऊ नये म्हणून आम्ही बघून घेतो. आणि त्यासोबत त्या शेतकरीचा इकॉनॉमिकली जे फायदा व्हावं की वगैरे दूध वाढावं पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट त्यामध्ये फॅट SNF वाढलं तर त्यांचा किंमत वाढती. त्याच्यानंतर त्या जनावराची जे परिस्थिती आहे, जे शारीरिक, त्याच्यामध्ये गुणवत्ता वाढल्यानंतर त्याचा हेल्थ चांगला असला तर ते ॲटोमॅटिकली दूध पण चांगलं देईल आणि इन फ्युचर ज्यावेळेस त्यांचं जे प्रजनन प्रक्रिया आहे ते सगळी सुरळीत होती. त्याला खाद्य चांगलं भेटलं तर सगळं सुरळीत होतंय. सो आम्ही जे बनवतो खाद्य त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकाराचा कुठल्याही जनावराला त्रास होता कामा नये, त्या सगळ्या गोष्टी आम्ही बघून खाद्य बनवतो.
या पशुखाद्यामध्ये नक्की कोणते कोणते घटक वापरलेले आहेत?
घटक सांगू शकत नाही, त्याच्यावरती मागं लिहिलेले आहेत आणि काही फॉर्म्युलाज असतात ते सिक्रेट असतात सगळ्या कंपनीचे आपले जे कॉमन गोष्टी आहेत ते बॅगच्या मागं लिहिलेले आहेत.
बरं बरं बरं.
आमच्याकडे लहान वासरू पासून यायला आलेली जनावरांपर्यंत सगळ्या प्रकारचे खाद्य भेटतील.
म्हणजे प्रत्येक याच्या कॅटेगरीनुसार तशा पद्धतीने बनवलेलं आहे.
प्रत्येकाला कॅटेगरी वेगळी वेगळी आहे आमच्याकडे सगळ्यांना. हां, सगळ्या दूध देणारी जनावरांसाठी वेगळं आहे आणि लहान वासरूसाठी वेगळं आहे, गाभण असला त्यासाठी वेगळं आहे.
बरं.
तो तिथं आम्ही का असं करतोय की त्या जनावराला त्या स्टेजला काय लागतंय, त्याच्या वयानुसार आणि कुठल्या स्टेजला त्याला काय खाद्य लागतंय ते आम्ही त्याच्यामध्ये मेंटेन केलेलं आहे.
वयानुसार.
सो त्याच्यामुळं त्याचा ते जे शरीरातलं त्रास आहे ते का होत काही प्रकारांनी होता कामा नये म्हणून ते बघून घेतो.
मला आता शेवटी सांगा की शेतकऱ्यांनी हे कामधेनूच का वापरावं किंवा शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन कराल थोडक्यात?
आम्ही असं सांगतो की बाबा आमचं का वापरावं, आमचं वापरल्याने तुमचं सगळ्या प्रकारने प्रॉफिट आहे की तिथं तुमचे जनावरांची तब्येत चांगली राहते, त्यासोबत तुमचं जे बाकीचं खर्च आहे कम्पेअर करायला गेलं तरी तब्येत खराब झाली तर डॉक्टरला खर्च करावा लागतंय, तर आमचं खाद्य वापरल्याने तब्येत खराब होणार नाही. दुसरं काही आजार जास्त कमी येणार नाही. तिसरं तुम्हाला दूध वाढून भेटेल, फॅट SNF वाढून भेटेल, तर तुम्हाला दोन पैसे जास्त भेटतील. ॲटोमॅटिकली एक चांगलं झालं तर ते सर्कल पूर्ण चांगलं होत जाईल. जिथं तुमच्या जनावरांची तब्येत चांगली राहिली तर ते दूध चांगलं देणार आहेत, ते दूध चांगलं दिले तर शेतकऱ्याला प्रॉफिट वाढणार आहे.
धन्यवाद. तर हे होते समीर सर, यांनी त्यांच्या कंपनीबद्दल आणि त्यांचे प्रोडक्ट जे आहे कामधेनू त्याच्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. धन्यवाद.